shukasarikhe purn vairagya jache, vasishtha pari dnyan yogeshwarache, kavi valmika sarikha manya aisa, namaskar maza sadguru ramdasa, jay jay raghuveer samarth. shukasarikhe purn vairagya jache, येथे समर्थांच्या वैराग्याची तुलना शुकमुनींच्या वैराग्याशी केली आहे. शुकमुनींच्या वैराग्याबद्दलची एक छोटी कथा मी तुम्हाला सांगते. एका तलावात काही अप्सरा स्नान करीत होत्या. शुकमुनी तेथून जात असताना त्या अप्सरांनी आपली अंगावरची वस्त्रे सावरली नाहीत ना त्या लज्जित झाल्या. थोड्याच वेळाने तेथून शुकमुनींचे वडील व्यास महामुनी जाऊ लागले. त्यांना बघताच अप्सरांनी अंगावरची वस्त्रे सावरली व त्या लज्जित झाल्या. ते बघून व्यासांना नवल वाटले, पण शुकांच्या नजरेत कुठलीच आसक्ती नसल्याचा खुलासा त्या अप्सरांनी केला. असे होते महाविरक्त शुकमुनी. वयाच्या 12व्या वर्षी लग्नाच्या बोहल्यावर उभे असताना समर्थांनी मंगलाष्टकांमधील शुभमंगल सावधान हे शब्द ऐकले आणि ते लगेच सावध होऊन बोहल्यावरून पळाले. ते संपूर्ण भारतभर हिंडले, शास्त्रांचे शिक्षण घेतले, वसिष्ठ ऋषींप्रमाणे अगाध ज्ञान संपादन केले. त्यावर चिंतन मनन करून राष्ट्रोद्धाराचे कार्य समर्थ आजन्म करत राहिले. या काळात त्यांनी कवी वाल्मिकींसारख्या विविध विषयांवर ग्रंथरचना केल्या व जनजागृती केली. थोडक्यात सांगायचे तर ज्यांचे वैराग्य शुकाचार्यांसारखे आहे, ज्यांचे अगाध ज्ञान वसिष्ठ ऋषींप्रमाणे आहे, सर्वसामान्यांवर जे प्रभू रामचंद्रांसारखे दया आणि प्रेम करत, ज्यांचा वाङ्मय संभार श्रेष्ठ कवी वाल्मिकींप्रमाणे आहे, ज्यांची अनन्य भक्ती ही मारुतीरायांप्रमाणे आहे, ज्यांचे व्यवहार चातुर्य तसेच वागण्याची कृती पाहिली की भगवान श्रीकृष्णांची आठवण होते, अशा श्रीरामाच्या दास म्हणून घेणाऱ्या श्री समर्थांना माझा नमस्कार.